ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटबंधारे अभियंते श्रीकांत माकारे यांची निपाणीत भेट. प्रास्ताविक तलाव निर्मितीच्या जागेची केली पाहणी. लघु पाटबंधारे खात्याचे सहाय्यक कार्यकारी अभियंते श्रीकांत माकारे यांनी निपाणी येथे तलाव निर्मिती जागेची पाहणी केली. पाणी समस्या दूर करण्यासाठी तलाव निर्मितीचा प्रस्ताव माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या शिफारसीने विलास गाडीवड्डर यांनी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्यासमोर सादर केल्यानंतर सदर जलाशयाच्या जागेची पाहणी करण्याकरिता आलो असून यासंबंधी सर्व आवश्यक बाब पूर्ण करून सर्वेक्षणाचे काम लवकरच सुरू करू, अशी ग्वाही माकारे यांनी दिली.
ಪಾಣಿ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಡ್ಯಾಮ್ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಇದು ಯರ್ನಾಳ ಹಳ್ಳಕ್ಕೆ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜ್, ಇದು ಡ್ಯಾಮ್, ಸಣ್ಣದ ಒಂದು ಡ್ಯಾಮ್ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಲುವಾಗಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ನಗರದ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ತೊಂದರೆಯನ್ನು ನೀಗಿಸುವ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಡ್ಯಾಮನ್ನು ನಿರ್ಮಿಸುವ ಸಲುವಾಗಿ ಈ ಮಾನ್ಯ ಮಾಜಿ ಶಾಸಕರಾದ ಕಾಕಾಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲರು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ವಿಲಾಸ್ ಗಾಡಿವಡ್ಡರವರು ಮಾನ್ಯ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಸಾಹೇಬರ ಮುಖಾಂತರ ಮನವಿ ಕೊಟ್ಟದ್ದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ಯರ್ನಾಳ ಗ್ರಾಮದ ಹಳ್ಳಕ್ಕೆ ಸ್ಥಳ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದು, ಇದು ಸ್ಥಳ ಸೂಕ್ತವಾಗಿದೆ.
ವಿಲಾಸ್
ಈ ಸ್ಥಳದ ಬಗ್ಗೆ ಕನ್ಸಲ್ಟೆನ್ಸಿಯವರ ಕಡೆಯಿಂದ ಸರ್ವೆ ಮಾಡಿಸಿ ವಿವರವಾದ ವರದಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡು ಮುಂದಿನ ಏನು ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು ಈ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ತೊಂದರೆಯ ಸಲುವಾಗಿ, ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಸರ್ವ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಸಾಧ್ಯ ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಆ ತೊಂದರೆಯನ್ನು ನೀಗಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ಪರಿಹಾರವನ್ನು ಕಂಡುಕೊಳ್ಳೋಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೋತೀವಿ ಅಂತ ಈ ಮೂಲಕ. Assistant executive engineer Srikanth Makani, minor irrigation. ಇನ್ನೊಂದು ಹಳ್ಳ ಯಾವುದು?
ರಾಮಲಿಂಗ
ಗವಾನ್.
ತೌಂದಿ ಹಳ್ಳ.
ತೌಂದಿ ಗವಾನ್.
ಸ್ತವನಿಧಿ.
ತೌಂದಿ ಎರ್ನಾಳು ಗವಾನ್ ಈ ಕಡೆ.
नाही, गव्हाण.
ಗವಾನ್ ಹದ್ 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 ಹದ್.
ಬೇಕು. ಇದನ್ನ ಸ್ಥಳ ನೋಡಿಕೊಂಡು ಇದ್ರ ಮೇಲೆ ಸರ್ವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಏಜೆನ್ಸಿ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದು ಕ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಏರಿಯಾ ಎಷ್ಟು ಬರ್ತೈತಿ ಈ ಹಳ್ಳಕ್ಕೆ, ಆಮೇಲೆ ಫ್ಲೋ ಏನು ಬರ್ತೈತಿ, ಎಷ್ಟು ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಬರ್ತೈತಿ, ಟೋಟಲ್ ಸ್ಟೋರೇಜ್ ಎಷ್ಟು ಆಗ್ತೈತಿ ಅನ್ನೋದು ನೋಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲನೂ ಸರ್ವೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ತಾಂತ್ರಿಕ ಮಾಹಿತಿ ಪಡ್ಕೊಂಡು ಮುಂದಿನ ಕ್ರಮ ಮಾಡ್ತೀವಿ.
म्हणून सांगितलं.
ವ್ಯವಸ್ಥಿತ.
ते म्हणजे आता त्यांनी सांगताना पण सांगितलं मराठी, तुम्हाला कन्नड ऑर्डर आता त्यांनी घालणार जाऊन हे सर्वे आणि मोजणी, किती TMC पाणी इथं साठा होतोय, या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन सरकारला प्रस्ताव देणार.
मी सांगितलं.
याबाबत माहिती देताना माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर म्हणाले, माजी आमदार काकासाहेब पाटील, वीरकुमार पाटील, लक्ष्मणराव चिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK Shivakumar व लघु पाटबंधारे मंत्री NS Bosraj यांची बेळगाव विधानभवनात भेट घेतली. निपाणी येथे नवीन तलावासाठी 175 कोटी खर्चाचा प्रस्ताव सादर केला. उपमुख्यमंत्री DK Shivakumar व लघु पाटबंधारे मंत्री NS Bosraj यांनी या नवीन तलावाच्या जमिनीच्या सर्वेक्षणाचे आदेश दिले असल्याचे सांगितले.
नंतर मग तिथून ते पुढे प्रोसेस सुरू होणार.
पुढची प्रोसेस सुरू.
लँड ॲक्विजिशन आता म्हणजे कसं, पहिला डॅम इथे करणं योग्य आहे काय हे पहिला रिपोर्ट देणार त्यांना.
रिपोर्ट द्या. बरं.
हां, मग त्यांनी ते योग्य आहे म्हटल्यात, मग आता इथनं पुढे त्यांनी प्रोसेस ते पाठवल्यानंतर मग ते सुरू होणार. किंवा तुम्ही प्रायव्हेट जर तुम्ही सर्वे करून रिपोर्ट आम्हाला देतो म्हटला तर ते पण सांगा त्यांना, ते आम्ही ते रिपोर्ट आपण सबमिट
हां नाही, तो रिपोर्ट कसा होतो साहेब, आपले इरिगेशन साहेब आहेत ना, त्यांच्याकडनं आलेला कधी पॉझिटिव्ह असतो.
पॉझिटिव्ह मग
ना तरी पण कसं
कारण त्यांना
त्यांच्याकडे
असतं आणि त्यात दोन प्रकार आहे.
कसं लोकल इश्यू.
कसं आहे माहिती आहे, एक आम्ही गव्हर्नमेंट पाठवून त्यांना ते कन्सल्टन्सी फिक्स करून एक 6 महिने लागतात त्याला.
हां,
चला
बरोबर.
त्याच्या अगोदर तुम्ही काय करा, प्रायव्हेटमध्ये की नाही सगळं तुम्ही लोकेशन, आता हे मिड पॉईंटच होतो आपलं सेंटर म्हणजे पॉईंट आहे, तिथून लोकेशन घेऊन तुम्ही तुम्ही जे करा त्यात काय आणि ते आम्ही गव्हर्नमेंट त्यात काय मोठा फरक पडत नाही, काउंटर सेमच राहणार आहे.
हां, बर. बरोबर. एरिया किती आहे? एरिया किती आहे?
100 एकरपेक्षा जास्त आहे.
इथून आम्ही काय करणार आता की नाही, मोरलेस तर आता टॉप लेवल सांगतो, ते रोड लेवलचे आहे की त्याप्रमाणे इकडे कुठे लेवल भेटते, हा गॉर्ज पोर्शन आहे सेंटरचा.
बरं.
हां, त्यामुळे काउंटरमध्ये कुठं काय होतं ते बघायला पाहिजे जनरली. मग त्याच्यामुळे स्टोरेज किती, ह्या वर्षाला रेनफॉल किती होतो दोन्ही साईडला इकडं, त्यामुळे कॅचमेंट एरिया किती नाही स्टोरेज म्हणजे तलाव काय करून ना वॉटर स्टोरेज करण्यासाठी आहे.
आता हा आपण स्टोरेज टँकच करायचा ना?
पूर्वी रेनफॉलनं किती होतोय, नंतर म्हणजे काय लिफ्ट करून हा म्हणजे पिण्यासाठी वॉटर पिण्यासाठी ते महत्त्वाचं आपल्याला.
हां, बर.
म्हणजे एक ऑलरेडी आहे पण ते पूर्ण झालं म्हणून हा दुसरा कोणाला तौंदीकडे आता ह्या स्पॉटला जाणार इथं आम्ही हे बांधून आता हे ऑलरेडी आम्ही छोटी छोटी तळीच आहे, प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणून असतो
जरा येतोच आहे आता बरोबर हे आता तर
प्रोजेक्ट रिपोर्टच पाहिजे.
ना ते आम्हाला पाहिजे.
आमची टीम आहे तशी, मी तुम्हाला भेट घालून देतो.
फार तर तुम्हाला आम्ही नगरपालिकेकडनं ऑर्डर द्या म्हटलं तर नगरपालिकेकडनं ऑर्डर देतो आम्ही ना.
ते बरं होईल, ते झालं तर बरं होईल.
हां, म्हणजे ते एक ऑथेंटिकेटेड होतं, ऑथेंटिकेटेड होतं.
आम्ही एक ठराव करू ना, नगरपालिकेकडनं एक ऑर्डर देतो की ह्याचं टोटल DPR करून आम्हाला ह्याचं हे करा आणि एजन्सी फिक्स करून घेऊया.
प्रोजेक्ट रिपोर्ट द्या.
मग आता तुम्ही.
यावेळी जलसंपदा खात्याचे अभियंते AS पुजारी, नगरसेवक रवींद्र शिंदे, शौकत मनेर, दत्तात्रय नाईक, डॉक्टर जसराज गिरे, संजय पावले, शेरू बडेघर, दिलीप पठाडे, अनिस नुल्ला, सुनील शेलार, दीपक सावंत, विशाल गिरी, पालिका सहाय्यक अभियंता कृष्णा पोळ, सागर बस्ते, विशाल लाटवडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.